हा 100 रुपयाला वांग आहे, 100 रुपये. हा 100 रुपयाला वांग आहे. हा 100 रुपये, 10 रुपये. हा 110 रुपये. हा 110 रुपयाला वांग आहे. हा 110 रुपये, 20 रुपये. हा 120 रुपये, 30 रुपये. हा 140 रुपये. हा 140. हा 150 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 250 रुपये. हा 250 रुपये, 300 रुपये, यो 300 रुपये. ए म्हणतो 300 रुपयाला वांग आहे. हा 300 रुपये. हा 300 रुपये, 10 रुपये, 310 रुपये, देव 310 रुपये. हा 310 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. ए अनिल, हा 320 रुपये, देव 320 रुपये, 50 रुपये, 350 रुपये, देव 350 रुपये. आई 60 रुपये, 360 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, वाघमोडे बाय, 370 रुपये, देव 370 रुपये.
किती? 170?
370.
300.
आय 100 रुपयाला ये. आय 100 रुपये, 10 रुपये. आय 150 रुपये. आय 150 रुपयाला वांग आहे. आय 150 रुपये, 60 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, यो 200 रुपये.
पुन्हा.
I tomato ये. आय 100 रुपयाला टमाटा ये. आय 100 रुपये. आय 100 रुपयाला गावरानी. दोन काय? आय 110 रुपये, 20 रुपये. आय 120 रुपये एकावर दोन्ही. आय 120 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, मुनीर गावरान. आय 160 रुपये, 70 रुपये, 200 रुपये, जो 200 रुपये. आय 200 रुपयाला गावरानी. आय 200 रुपये माडा. ए माडा टमाटा. आय 200 रुपये, जो 200 रुपये. हा 10 रुपये, 210 रुपये. ए वशकर. हा 210 रुपये, जो 210 रुपये टमाटा आहे. हा 210 रुपये, 20 रुपये. एक आहे का सगळं आहे का? हा 220 रुपये, जो सागर 220 रुपये, जो 220 रुपये टमाटा आहे नंबर 220 रुपये, जो 220, 30 रुपये, 50 रुपये, एक शिंदे बाय मांड मोठं सातो मान. आय 250 रुपये, हा 250 रुपये, जो 250 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 300 रुपये. आय 300 रुपये, जो 300 रुपये टमाटा आहे. हा 300 रुपये वगैरे. हा 300 रुपये म्हणजे बाय. आय 300 रुपये, जो 300 रुपये टमाटा आहे. आय 300 रुपये बसले बाय, चांगला आहे. आय 300 रुपये, जो 300 रुपये, 10 रुपये, 310 रुपये. हा 320 रुपये. 350 म्हणू का? 350.
मला 350 नाही त्याला.
आई हा 330 रुपये मांड, चार आणि एक मांड एक शिंदे बाय मांड आणि चार त्याला मांड. बर तीन कर त्याला, एक ते बसले बायला कर.
राहू द्या तीन.
ठीक आहे.
राहू द्या तीनला तीन.
ये बाबा, मी कुठं काय म्हणते?
अहो पण या साईडला थांबा जावा.
घ्या त्यातला वरचा घ्या, खालचा घ्या, कुठला बी घ्या.
एक द्यायचं आहे काय हे तीनला तीन राहू द्या.
घ्या घ्या घ्या. आय दोडका आहे, आय 100 रुपये, 50 रुपये, आय 150 रुपयाला दोडका आहे. किती आहेत रे हे?
चार सोडा फक्त मागचं. 10 10.
11 इथं.
कॅरेट पपड ही.
हा बरोबर आहे, 9 आहे.
10 आहे ते. 11 इथं.
नाही नाही बरोबर पकडा तुम्ही.
7, 8, 9 इथं काय?
9 आहेत 9.
आय दोडका 150 रुपये, आय 60 रुपये, आय 160 रुपये दोडका आहे, आय 160 रुपये, देव 160 रुपये, 70 रुपये. ए कांबळे गणगे, आय 170 रुपये अनिल, हा 170 रुपये, देव 170 रुपये, 80 रुपये, 200 रुपये,
सरकार काय द्वारका कधी आहे? सकाळी आलाय ते.
ते घेतला माग.
200 रुपये मुनीर भाई, 10 रुपये, 210 रुपये, देव 210 रुपये दोडका आहे. हा 210 रुपये, 20 रुपये. ए जायचं नाही बाजारला, माल तर बघा चांगला आहे. हा 220 रुपये, हा 220 रुपये दोडका आहे. हा 230 रुपये सागर, आय 50 रुपये, हा 250 रुपये, देव 250 रुपये दोडका आहे. आई 60 रुपये, 260 रुपये, देव 260 रुपये, आई 60 रुपये, 270 रुपये रुपये, हा 270 रुपये, देव 270 रुपये सागर, आय 270 रुपये, 80 रुपये मान देशमुख. किती? एक. तुम्हाला किती वाकमुडे मोसून? एक मान गणगे का दोन? एक गणगे मान. तुम्हाला किती? एक वाघमोडे बाय मान. ए सागर, तुला सागर नाही घेतला. दोन तीन वाघमोडे बाय. ए ना तुला म्हणा 280 आहे. हा चला दोडक नवले. हा चला दोडका दोडका. ए बनशी मांड बनशीला एक 280. अजून कर पागल तुम्हाला म्हणा मोठं नाही तर
लय मोठा आहे की बाबा.
ए किती किलो रे?
चांगला बागलो मा स्वस्त आहे.
द्या सगळं सारखं. एक मांड बनशीला
वाहन कुठं उभं केलं? ठीक आहे, इकडं आहे. तू तिकडे घ्या.
हे किती किलो? हे किती आहे? 10 किलो का?
200 वाघमोडे बाय दोन झालं, दोन सात एक.
हा, मला नाही ह्यांना ह्यांना.
होय, बारच बागल एक घे की
बार काय हा घ्या घ्या, चांगला आहे ती पलीकडे मागला.
कर दोन बारच बागल. 280 आहे.
स्वस्त आहे.
ए अण्णा एक मांड शिंदे पाहिजे.
आहे 50 रुपयाला दोड काय आहे 50 रुपये देव 50 रुपयाला ये आहे 50 रुपये 60 रुपये आहे 60 रुपये का घे 70 रुपये
किती किती?
एक कमी काढलं रे.
बागल आहे 70 रुपयाला नुसते आहे आहे
होय, मी आणलाय ती, मी तिकडे आणलाय.
एक कमी लागायला इथं.
70 रुपये 80 रुपये 100 रुपये 100 रुपये का घे या 100 रुपयाला माग
तुमच्याकडे घेतलाय मी, सागर बसले आणलाय.
बसलं म्हणलं.
पुन्हा तुम्हाला देशमुख वाढवा एक माठ देशमुख 100 रुपये वाघमोडे बाय तुम्हाला 100 रुपयाला नुसत्या दोन घ्या का घे. हा 100 रुपयाला बरं एक नाही. हा अहो न्या ऐकतंय काय 100 रुपयाला नुसत्या 100 रुपयाला वाळूच कर.
मारा एक त्याला.
ए तुला नाही एक 100 रुपये मार पोषकर एक मांड आपण मांड एक मांड आपाला 100 रुपये नुसतं.
मिरची तर कोण जागेला ठेवू नाही ती, पण दणका द्यावतो आज मिरच्या.
अहो मोठाच मग 100 रुपयाला येत असतो काय बारका?
तुला कुचा देतो आज 100 आईला उचलून न्यायचं पोरा काय माणसाचं.
एक देशमुखचा आहे 100 रुपयाला नुसते सागर मांडा एखादा
काय बास की दोन एक घेतलाय की काय?
100 रुपयाला नुसत्या.
उद्या यायचो नाही मी.
ए गाडी गाडी 100 रुपये किती मांडो?
कॉलेज आहे तसंच निघून आला. हॅलो.
एक मांड गाडी. हा हीच दी की. ए मांडा तुला मांडा एखादा 100 रुपये.
दोडका नाही.
अरे चांगला आहे, मोठा आहे थोडा.
मान मान.
येडवा.
100 रुपयाला काय मग? हा आहे हा 50 रुपयाला वांग आहे. आई 60 रुपये, आई 60 रुपये देव 70 रुपये 80 रुपये 100 रुपये 100 रुपयाला वांग आहे. हा 10 रुपये 20 रुपये हा 30 रुपये 40 रुपये 50 रुपये 60 रुपये 200 रुपये आहे 200 रुपये देव माडा 200 रुपये.
मेंबर घ्या, मेंबर घ्या.
हा 200 रुपये म्हणजे जगता मी 100 रुपयाला ये. अरे नाही 100 रुपयाला 180 झालं 200 मान घेऊ नको. ए तर मान नको, राहू दे राहू राहू दे, राहू दे, नको नको नेऊ नको, राहू दे.
किती?
10 किलो वांगे काय 150ला काय? होय होय राहू दे. आहे 500 रुपये 600 रुपये आहे 700 रुपये 1000 रुपये देव 1100 रुपये 1100 रुपये 10 रुपये 1200 रुपये 50 रुपये 1250 रुपये देव 1250. हा आहे 1250 रुपये देव 1250 आहे 1250 रुपये समशे आहे गवर आहे 50 रुपये 60 रुपये आहे 60 रुपये 70 रुपये आहे 70 रुपये देव 70 रुपये 80 रुपये 80 85 रुपये 90 रुपये 91 रुपये 92 रुपये 95 रुपये 96 रुपये देव 96 रुपये 97 रुपये 98 रुपये 99 रुपये
करा बरोबर, करा बरोबर, कर बरोबर.
मन की आता
100 रुपये 100 रुपये देव 100 रुपये 100 रुपये
खेड्यातली एक तरी 100 रुपये म्हणले आपण काय 10 वर द्यायला काय
आहे 50 रुपयाला बघ आय 50 रुपये देव, 50 रुपये लिस्ते आहे. आय 50 रुपये, 50 रुपये शिंदे बाय.
खेळात काय वेगळं आहे का खायला? हे वजन कर कर 50 रुपये शिंदे पाय.
शहरातली माणसं एवढी वेळ लावायला ती म्हणल्यावर काय अवघड आहे.
आय 100 रुपये एकाची. आय 100 रुपये, 10 रुपये.
4-4 किलो म्हणा हो.
आय 110 रुपये, 20 रुपये. आय 120 रुपये जो, 120 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये. ही एकच 150 रुपये, 60 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये. आय 200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 220 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 260 रुपये, 260 रुपये जो गाडे, 260 रुपये. एक मुन्ना मान, एक मुनीर भाई मान. आई आय लाट 10 रुपयाला लाट आहे. आय ककडी दोडकाई 10 रुपये, 20 रुपये. आय 20 रुपये, 30 रुपये. आय 30 रुपये लाटी. आय 30 रुपये निसते. आय 30 रुपये जो, 30 रुपये लाटी. ए बागन घे, 30 रुपये निसते. आय 30 रुपये, 30 रुपये मांडकन घे, 30 रुपयाला निसते, 30 रुपयाला मांडा तुम्हाला वचगर. 30 रुपयाला.
कोकडे आले इकडं.
आय भेंडी आय 50 रुपये, 60 रुपये, 100 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 250 रुपये मकसूद. आय ककडी 50 रुपये. आय 50 रुपयाला ककडी. आय 50 रुपये नुसतं 50 रुपये. आय 50 रुपये, 60 रुपये, 60 रुपये देव, 60 रुपयाला ककडी. आय 60 रुपये, 70 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 50 रुपये देव, 150 सागर.
कुठले मांडा? माझं तर किती द्या म्हणताय तुम्ही?
त्याचं नाही, दुसऱ्याचा 150.
मांडा एक.
60 रुपये देव गाडे, 160 रुपये बसले मांड. आय 200 रुपये. आय 10 रुपये, 50 रुपये, 300 रुपये, 500 रुपये, 50 रुपये, 600 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 700 रुपये, 10 रुपये,
300 10 60 मांडा. 10
अरे बोल सापशे.
20 रुपये, 30 रुपये,
30. आता ही काय मांडा फुलवाडी
हा
35
डबल झाले.
आता शहरातले दोन कमी आता.
रुपये, 50 रुपये, 60 रुपये देव, 70 रुपये, 75 रुपये,
60 म्हणा. माडा शेर आहे की. जाते काय गुरुवारच्या भावातला का?
775 रुपये, 80 रुपये, 80 रुपये,
80
800
800 रुपये,
800.
मांड झाला ना, मांड झाला, जाऊ दे मांड दोन्ही जाऊ दे.
800 रुपये मान महावीर. दोन्ही बी
एक मांडा एक.
अरे जाऊ दे की.
नको नको.
एक म्हणा या मुनीर भाई.
मांड त्याला. माझं मागा संपलंय. घातली मग काय?
आय 700 रुपये, 10 रुपये, 50 रुपये मान महावीर.
10ला मांडा.
जाऊ दे, उद्या न्यायची नाही.
नको नको नको, 50 नको.
झालं की मग.
जाऊ दे की. आय 200 रुपये, 300 रुपये.
हा दोडका बघ रे.
आय 500 रुपये, 500 रुपये, 10 50 रुपये, 600 रुपये दो, 600 रुपये.
5.5.
आय 600 रुपये आकाश, 600 रुपये मान मुनीर भाई. आय 200 रुपये, 300 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 400 रुपये, 10 रुपये, 10 रुपये मान मुनीर भाई.
आय वांग आहे. आय 1000 रुपये, 1000 रुपये देऊ, 1000 रुपये, 1100 रुपये. काय कमी झालं?
मांडा 10ला मांडा.
तिथं 1700 घेताय आणि इथं 1200 म्हणलं की बारके आहे, भरती कमी आहे.
घेतलं 1700. 1700.
आय 1200 रुपये देऊ, 1200 रुपये, 1300 रुपये देऊ, 1300 रुपये देऊ. फुगे देऊ का?
ए बघ मेंबर, ए थांबा, आता हे आला.
देऊ 1300 रुपये.
थांबा, हे आला.
10 रुपये,
10-12.
50 रुपये मान अनिल. ए घे.
तुषार, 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 तुषार.
आता तो काय का?
घेतलं त्यांनी, ते त्यांच्या नावावर मानलं.
मांडा तुला.
घेतलं की त्यांनी त्यांच्या नावावर मानलं.
आय आय 100 रुपये.
ए, घे चल. ए कांबळ्या मांडा, जाऊ दे, घ्या हे घे.
आय 100 रुपये.
हो चल, बुद्या त्यांना सांगतो आता.
आय 100 रुपयाला भोपळा आहे. आय 100 रुपये देव, 100 रुपयाला भोपळा आहे. आय 100 रुपये शाजी. आय 100 रुपये सागर. आय 100 रुपये देव, 100 रुपये गणगे.
बघ की.
आय 100 रुपयाला भोपळा वाळूसकर. आय 100 रुपये, 10 रुपये, 110 रुपये देव, 110 रुपये. आय 110 रुपयाला भोपळा आहे. आय 110 रुपये सोमाना. आय 110 रुपये.
ए तुझा आहे का?
आय 110 रुपये देव, 110 रुपये.
आज नाही, उद्या, उद्या रविवार, उद्या आज कोणाला मला बी का नाही.
आय 110 रुपयाला भोपळा आहे लोकरे, चांगला आहे. हा हा 110 रुपये देव, 110 रुपये. हा 110 रुपये, 110 रुपये. कोण शाजी आहे का?
एक टाकलं बाहेर.
शाजी नेला का? गणग्या तुम्हाला म्हणा 110 रुपये.
ए मेंबर.
ए माडा तुला किती? ने एक.
5 किलो, 5.
हा एक दर हो. आणि हे मांडतंय एकटंय. 110 रुपये कुणाला म्हणा? हा 110 रुपयाला भोपळा आहे.
ए तुला माहित प्रकाश.
ए गाडे.
दादा दादा एक पोपळा कुठे आहे?
दादा दादा भोपळा आणि एक ताजा खेळायला काय?